नमस्कार मित्रांनो, तर आज ना मैत्रिणीसाठी स्पेशल बेत होणार होता. त्यांना ना माझ्या हातची रेस्टॉरंट स्टाईलमध्ये पनीरची भाजी खायची होती. मग काय केले असते? अहो पण काजू संपून होते की. मग त्यांना म्हटले काजू संपून आहे बाई, होणार नाही. मग त्या म्हटल्या की काजू बिना होणार नाही का? तुम्ही म्हणत आहे रेस्टॉरंट स्टाईलमध्ये आणि काजू बिना कशी होणार भाजी? चला तर मग म्हटले काही वेगळ्या पद्धतीने करून बघूया. तर भाजी करण्यासाठी ना सगळ्यात आधी आपण कांदा भाजून घेऊया, म्हणजे कांदा तळून घ्यायचा आहे. तर त्यासाठी मी इथे 4 उभे लांब कट करून घेतले आहे कांदे. मंद आचेवर तेल गरम करत होते, त्या तेलामध्ये कांदे टाकून घेतले आहे आणि छान मंद आचेवरच हे कांदे आपण छान ब्राऊन येतपर्यंत, जसे आपण बिर्याणीसाठी वगैरे तळून घेतो कांदा, तशाच पद्धतीचा इथे कांदा छान तळून घ्यायचा आहे. तर छान ना आपल्याला इथे 2 ते 3 मिनिट लागून जातील टोटल. तर आपण उलटपलट करत छान हे तळून घेऊया. तर इथे तुम्ही पाहू शकता छान आपण इथे कांदा तळून घेतला आहे. छान ब्राऊन कलर आलेला आहे कांद्यावरती. जसा आपण बिर्याणीला वगैरे तळतो ना कांदा, तशाच पद्धतीचा मी इथे कांदा तळून घेतला आहे. आता कांदा आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर एका चम्मचवरती कांदा घ्यायचा आणि दुसऱ्या चम्मचने त्या कांद्याला दाबायचं, म्हणजे त्याच्यामधून तेल निघून जातील आणि जास्त तेलकट भाजी होणार नाही. तर हे कांदा पूर्ण मी असाच काढून घेते आणि तेलसुद्धा कमी करून घेते. तेल आपण कमी करून घेतलं होतं. तर यामध्ये आता टाकून घेऊया लसण पाकळ्या. नंतर टाकून घ्यायचे आहे अद्रकचे तुकडे आणि काजू आपण टाकणार नव्हतो, म्हणजे होते नाही काजू आपल्याकडे, तर त्या जाग्यावर काजूच्या जाग्यावर आपण इथे बदाम टाकणार आहोत. बदाम छान मी भिजवून घेतले होते 2-3 तासांसाठी आणि त्यावरचे साल काढून घेतले आणि ते बदाम इथे मी टाकले आहे. नंतर यामध्ये टाकून घ्यायचे आहे 2 टोमॅटो. टोमॅटो मी कट करून घेतले होते, ते टाकून घेतले. छान पलटवून घ्यायचं, उलटपलट करून घ्यायचं आहे, एकत्र करून घ्यायचं आणि छान याला प्लेट झाकून शिजवून घ्यायचं आहे. तर छान ना मसाले भाजून झालेले आहे. टोमॅटो तुम्ही पाहू शकता छान नरम पडलेला आहे, म्हणजे मसाले व्यवस्थित भाजून झालेले आहे. मिक्सरच्या पॉटमध्ये ॲड करून घ्यायचा आहे. नंतर यामध्ये ॲड करून घेऊया जो कांदा आपण तळून घेतला होता, गार होण्यासाठी साईडला ठेवला होता, तो कांदा यामध्ये टाकून घ्यायचा आहे. भाजीमध्ये ना आपण काजू टाकणार नाही आहो, तर भाजीला छान एकसंधपणा याव आणि छान क्रीमी आणि डिलिशियस अशी भाजी होण्यासाठी, ग्रेव्ही होण्यासाठी यामध्ये आपण पनीरचे पीस टाकलेले आहे. 2 पनीरचे पीस टाकून छान बारीक पेस्ट तयार करायचा आहे. तुम्ही कधी टाकून बघितलं नसेल तर नक्की टाकून बघा. छान ग्रेव्ही ना स्मूथ टेक्स्चरची तयार होते. तर आता आपण भाजीला फोडणी देऊन घ्यायची आहे. कढईमध्ये तेल टाकून 2 तेजपत्ता टाकून घेतले आहे. छान तळतळायला लागलं की यामध्ये जे आपण ग्रेव्ही तयार करून घेतली होती, जे वाटण आपण मिक्सरवरती काढून घेतलं होतं ते यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे. छान एकसंध करून घ्यायचं आहे आणि थोड्या वेळांसाठी परतून घ्यायचं आहे त्याला तेल सुटेपर्यंत.
छान ग्रेव्ही अशी अप्रतिम तयार होते, अफलातून तयार होते. तर छान आता हे शिजायला सुरुवात झालेली आहे. तर हे थोड्या वेळांसाठी परतून घेऊया. आता ना यामध्ये पावडर मसाले टाकून घेऊया. जास्त मसाले टाकणार नाही आहो. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. अर्धा चम्मच हळद टाकून घेऊया. नंतर तुम्ही तिखट खाऊ शकेल एवढं तिखट टाकायचं, म्हणजे मिरची पावडर टाकायची आहे. हे सगळं टाकून झाल्यानंतर छान एकसंध करून घ्यायचं आणि छान कमी गॅसवरती हे मसाले छान शिजवून घ्यायचे आहे तेल सुटेपर्यंत. तर ना कोणती पण भाजी करायची असेल आपल्याला तर मसाले शिजवणे व्यवस्थित खूप महत्त्वाचं असते. मसाले व्यवस्थित शिजले की कुठली पण भाजी असो व्यवस्थित आणि अप्रतिम चवीला तयार होते. तर यामध्ये थोडं पाणी टाकून मी पुन्हा एकदा परतून घेते, म्हणजे जास्त खेस सुटणार नाही घरामध्ये. तर ग्रेव्हीला प्लेट झाकून शिजवायचं होतं. तर इथे आपली ग्रेव्ही अप्रतिम अशी भन्नाट झालेली आहे. तुम्ही पाहू शकता छान त्यावरती तेल तरंगत आहे, म्हणजे ग्रेव्ही आपली परफेक्ट अशी शिजली आहे, परतून झालेली आहे. यामध्ये आता आपण पनीर टाकून घेऊया. पनीर टाकून झाल्यानंतर भाजीला जास्त वेळ शिजवायचं नाही आहे. सगळे पनीरचे क्यूब टाकून झाल्यानंतर आपण ही भाजी पुन्हा एकदा एकत्र करून घेऊया, म्हणजे पनीरला पूर्ण जे ग्रेव्ही आहे लागायला हवी याकरिता पूर्ण एकत्र करून घेऊया. आणि आपल्याला हे एकाच मिनटासाठी शिजवायचं आहे, जास्त शिजवायचं नाही, कारण पनीर जास्त शिजलं तर ते सॉफ्ट किंवा खूप असा पातळ होऊन जातो किंवा तो रबरासारखा होऊन जातो, म्हणून त्यामुळे जास्त शिजवायचं नाही. कोथिंबीर टाकून घेऊ, एकाच मिनिटांसाठी परतून घेऊ, शिजवून घेऊ. आणि इथे गरमागरम अशी रेस्टॉरंट स्टाईलमध्ये पनीरची भाजी रेडी झालेली आहे. काजू वगैरे न टाकता आपण भाजी केली, अप्रतिम झालेली आहे, अफलातून झालेली आहे. नक्की ट्राय करून पहा, कशी वाटली नक्की कमेंट करा. माझ्या मैत्रिणींना खूप जास्त आवडली, तर पुन्हा पुन्हा ते करून मागणार आहे. तुम्हीसुद्धा पुन्हा पुन्हा करणार आहात, म्हणून नक्की ट्राय करून पहा, कशी वाटली नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवनवीन रेसिपी घेऊन. Thank you.